नमस्कार, मी तुमची सर्वांची लाडकी वैष्णवी आणि आमच्या इकडे झाला आहे भरपूरच पाऊस आणि त्याने आमच्या रानाला वापसा आलेला आहे. आणि वापसा आल्यानंतर शेतामध्ये मस्त असा आम्ही ट्रॅक्टर वगैरे नेला आहे आणि फनपाळी वगैरे करून घेत आहोत. आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे फनपाळी वगैरे चाललेली आहे ट्रॅक्टरनी. आणि तिकडे बाबा आहेत जे सांगत आहेत की कशी फनपाळी करायची आहे किंवा कुठ कोणत्या साईडनी करायची आहे हे ते सांगत आहेत आणि नीट झा होती का नाही हे सुद्धा बघत आहेत. आणि त्यानंतर फनपाळी झाल्यानंतर आम्ही इकडे आली होती ना फनपाळीच्या जागेवरती, जिथे फनपाळी केलेली होती तिथे. आणि आमच्या शेतामध्ये थोडंसं गवत वगैरे आलं होतं, तर ते उचलत होते मी आणि मला मदत सासूआई करत होत्या ते उचलण्यामध्ये. आणि मग ते उचलल्यानंतर ते उचलून झाल्यानंतर आम्ही परत एकदा ट्रॅक्टरने स साऱ्या वगैरे पाडून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपण पेरणी करू शकतो. तर इकडे बघू शकता किती छान प्रकारे साऱ्या पडत आहेत आपल्या शेताला. आणि बाबासुद्धा बघत आहेत की व्यवस्थित सरी वगैरे पडलेली आहे का म्हणून. तर तसंच प्रकारे सरी वगैरे काढून झाल्यानंतर आम्ही तिघी पण, आता आम्ही तिघी म्हणजे कोण, तर आई, मी आणि आजी होतो. तर आम्ही तिघेही म मक्याची पेरणी करत होतो. मक्याची पेरणी कशी करतात, तर आता हे जे आपण सऱ्या वगैरे काढून घेतलेल्या आहे ट्रॅक्टरने, तर त्या सऱ्यांमध्ये आम्ही मका टाकत आहोत. आणि मका टाकून झाल्यानंतर आम्ही वाफे टाकले आणि आपली पेरणी संपूर्ण झालेली आहे. आणि पेरणी आणि पेरणी करून घरीच येऊन आम्ही चहाच बनवत होते मी, तोवरच बापरे एवढा पाऊस आला ना. आणि आमच्या बाबांनी जे कडवाळ वगैरे आणलं होतं शेतातून पूर्ण भिजून गेलं होतं. तर बाबा उचलत होते, आल्या आल्या क कामाने वैतागले होते आणि तसंच ते कड.